मी
बोल ना बाई.
काय बनवायचं आज?
आज बनवते घेवड्याच्या शेंगाची भाजी. मला तर उपवास आहे, पण तुमच्यासाठी घेवड्याच्या शेंगाची भाजी बनवते. साफ करून घेते आता. बरं, पप्पांनी थोडीच आणली, एक पावच आणल्यात वाटतं. साफ करून घेते बारकाले करून. कशा बनायच्या, हिरव्या मिरच्यातल्या का लाल मसाल्यातल्या? शेंगा निसून झाल्यात आता. लाईट गेली, लाईटला काय होतं काय माहिती नाही मधीच. शेंगा निसून झाल्या त्या निशिल्यात शेंगा. आणि आता ध्यानात आलंय म्हणून नवरात्रीच्या सगळ्या युट्यूब फॅमिलीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येतो ध्यानातच नाही आलं माझ्या. चल.
भाजी मी बनवते मम्मी आज.
तू बनवते होय?
हा. गॅस चालू केलाय. ते फक्त असा दोनच भाकऱ्या करणार आहे बस. मला थोडंसं गरम करणार आहे आणि मिक्सरमधून काढणार आहे. असं इथं ठेवून देणार आहे.
ते गॅसवर भाजून घेणार आहे ते.
हा, थोडंसं तेल टाकणार आहे त्याला आपण. तेलच नाही मग याच्यात. भाजी कशी.
तेल काढावं लागेल त्यात, हाय तेवढं टाक, डब्यातून काढावं लागेल.
आणि का थोडा कांदा राहिलेला आहे बघा, थोडाच टाक.
एक छोटा कांदा कापून घे.
हा, एवढाच टाकणार आहे आपण. लसूण पण टाकणार आहे.
लसूण किती घेतलाय?
घेतले 4-5 कोळ्या. घेऊन देते तोपर्यंत बटाटा सोलते. ते इथं मला ते हे करायचं कढईमध्ये तेलात थोडंसं वर खाली.
वालाच्या शेंगाची भाजी करणार आहे, त्यात बटाटा पण टाकणार आहे.
एक बारीक.
सुकीच बनवणार आहे ना?
हो, सुकीच बनवणार आहे.
हे का असे टमाटे तव्यावर भाजून घेणार आहे.
आता बटाटा कापून घेते मी बारीक. आता याला पलटी करून घेते थोडं.
असे भाजी. बटाटे कापून घेतले.
त्याच्यात ना कांदा टाकून घेते आता मी.
कांदा पण भाजून घेते त्यात.
हा, आणि लसूण.
हा, लसूण भाजून घे.
हा, बस. हे बघा, आता हे झालंय चांगलं फ्राय करून.
हा.
तवा उचलून साईडला ठेवणार आहे. आणि भाजीसाठी कढाई घेते. याच्यात पाणी टाकून ठेवते, म्हणजे बटाटे काळे नाही होणार. टाकून घेते कढईत आधी. थोडं लसूण पण टाकणार आहे मी फोडणीमध्ये. थोडे टाकते.
मोहरी टाकते.
हा, आणि जिरे, कढीपत्ता. हे बघा, आता याच्यामध्ये मी बटाटे आणि हे शेंगा टाकणार आहे. चांगले असं धुवून घेतले मी पहिले. ह्याला चांगल्या तेलामध्ये जरा फ्राय करून घ्यायचंय. पण घेते बघा, उभ्याच कापणार आहे मी अशा प्रकारे.
तेलात ठसका उठन म्हणून नाही टाकल्या. आता शेंगा टाकल्याच्या नंतर उभ्या मिरच्या कापून टाकणार आहे त्यात.
म्हणजे हे कसं खाता पण येतात, ज्यांना खायचेत ना त्यांना मिरच्या खाता येतात.
ज्याला तिखट पाहिजे त्याने मिरची मग करंडून खायची भाजीतली, आणि नाही पाहिजे तर मग काढून टाकायची.
हा, आणि काढायला पण सोपी पडते अशी मोठी मिरची, बारीक मिरची.
तुकडे केल्यावर मग नाही दिसत भाजीमध्ये.
हे बघा, आता मिरच्या कापून घेतल्यात मी, टाकून घेते याच्यात.
आता मी कांदा, टमाटर, लसूण मिक्सरमधून काढून घेणार आहे. आता मी याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेते. हा गरम मसाला टाकते.
गरम मसाला.
हो. आणि चवीनुसार मीठ टाकून घेते. हे बघा, मी ही पेस्ट करून आणली आहे, ही पण आता त्यामध्ये टाकून देणार आहे.
ते कांदा टमाटर भाजलेली पेस्ट केली अशी, तर भाजीमध्ये टाकणार आहे ती. पाणी नाही टाकणार थोडं पण?
टाकणार आहे ना. हे मिक्सर, आता मिक्सरमध्ये थोडं पाणी घेतलंय. मिक्सरचं भांडं जरा साफ करून टाक.
थोडं पाणी टाकून घेते आपली कप दीड कप.
साफ करून घेते आता टाकायला.
वरून टाकते बाई कोथिंबीर.
हा, जास्त घ्या मस्त.
कोथिंबीर धुवून चांगली धुवून घे, माती लागलेली असती.
हा. कोथिंबीर टाकून घेते मस्तपैकी.
बरं, मला अजून दसमी करायची.
हा, मग उरकतेच ना मी. माझी भाजी आता रेडी झाली आहे, तुम्हाला नंतर दाखवीन. आता मम्मीचं चालू झालं.
भाजी रेडी केली मी. मी हे भगर दळून घेतलेली ना, भगरीची भाकर बनवणार आहे उपासाला. दोनच पण.
देवांसाठी आधी करते मम्मी निवद, छोटा बारीक.
याची भाकर ना तुटती, म्हणून बारीकच करावं लागत आता.
बकरीची भाकर येत नाही, ती लई तुटती, म्हणून बारीक बारीकच बनावं लागले. ही उपासाला ह्याच्या बटाट्याची भाजी बनवलेली आहे मी.
ही भाजी आणि ही भाकर.
हा, इथं याची भगरीची भाकर आहे.
हे बघा, मम्मीचा उपवास आहे म्हणून मम्मी इथं बसली जेवायला.
ही दसमी आहे, ही बटाट्याची भाकर आहे, चपात्या, ती वालाच्या शेंगाची भाजी आहे आणि ती छोट्या टोपामध्ये दोडक्याची चटणी आहे.
हाँ भाई हाँ, तेरे नसीब में मेरे आंखों से स्कूटर का नंबर देखता दिखा तो ऐसे ही सही।
आणि या शिळ्या चपात्या गरम केल्यात कांदा टमाटर टाकून.
आज आम्ही तिघीच आहे जेवायला.
आज ते जण मालक गेल्यात नाही रूमला लादी लावी त्या तिकडे गेले तर सकाळीच गेले उठून लवकर.
पर पोपटलाल, तुम मेरे सामने नंबर लेने के लिए तुम्हें समझ में नहीं आया कैसा नंबर लेके आए तुम? अरे भाई, मैं तो सिर्फ कंपनी देने के लिए गया था।
दीदी मला चम्मच आण गं.
मेन काम तो जेठालाल का था ना, और वो भरत भाई जेठालाल के दोस्त थे। जेठालाल,
ये नंबर हमने पसंद नहीं किया है भाई, ये नंबर हमें मिला है।
गरम गरम खा म्हणलं होतं एक नाश्त्याला. तर दादासाहेब कधी येतो डबा घ्यायला काय माहिती,
दया भाभी, आप हंस क्यों रहे हैं?
त्यांना काल लय भूक लागली होती.
मैं इसलिए हंस रही हूँ क्योंकि टप्पू के पापा और पोपट भाई का मजाक मैं समझ गई हूँ।
काय घेऊ तुला? आधी चपाती खा.
जेठालाल, क्या कैसा मजाक कर रहे हो तुम? डर गया था मैं। मुझे पता है मैंने तुम्हें नंबर के लिए बहुत परेशान किया, इसलिए तुमने नंबर का मजाक किया ना मेरे साथ। लेकिन ऐसा मजाक मत करना भाई, डर गया था मैं।
हाँ जेठाभाई, कैसे हो?
अरे बेटे, तुम भी कमाल करते हो भाई। नंबर लेने के लिए ना जेठालाल और साथ में पोपटलाल, वो कहते हैं ना करेला और नीम चढ़ा। अब ये दोनों साथ गए तो मजाक तो करेंगे ही भाई।
अरे हम लोग मजाक नहीं कर रहे मेहता साहब, टप्पू की कसम।
हाँ, बिल्कुल सच बोल रहा हूँ। बिल्कुल सच है।
कल्याण जेठाभाई, ये नंबर चेंज नहीं हो सकता?
नहीं हो सकता भाभी। भाभी, मैंने भरत भाई को नंबर देखते ही बोला कि ये नंबर नहीं चलेगा, प्लीज ये नंबर बदलवा दीजिए। लेकिन उन्होंने बोला कि एक बार सरकारी कागज पत्र हो गया तो अभी कुछ नहीं हो सकता, यही नंबर आपको चलाना होगा।
अरे देवा, नशीबच फुटकं.
लेकिन जेठालाल ऐसे कैसे चलाऊं? 420 नंबर वाला स्कूटर मैं कैसे चलाऊं? 420 मतलब धोखाधड़ी का नंबर, एक शिक्षक ही स्कूटर चलाएगा?
अब ये नंबर इनको सूट ही नहीं करेगा.
यही बात मैंने भरत भाई को बोली पीड़ा कि हमारा भिड़े आदरणीय शिक्षक है, वो ये 420 नंबर वाला स्कूटर कैसे चला सकता है, प्लीज कुछ कीजिए। ये पोपटलाल, मैंने बोला था कि नहीं, बोला था कि नहीं?
बोला था, बोला था भाई, जेठालाल ने बोला था और भरत भाई ने ये भी बोला था कि अब कुछ नहीं हो सकता।